गेल्या नोव्हेंबर महिन्यापासनं इथे बांधकाम सुरू झालेलं आहे आणि त्या बांधकामाबद्दल आम्हाला म्हणजे माहिती नव्हतं. यांनी म्हटलं दीक्षाभूमी स्मारक समितीने की आम्ही ती इथे जे धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा कार्यक्रम झालेला त्यावेळेस आपण इथं अनाऊन्स केलं होतं, पण दीक्षाभूमीवर आपण कोणाची भाषणं ऐकायला येत नाही. आम्ही येतो इथं पुस्तकं घ्यायला, इथले स्टॉलवर भेटी द्यायला, त्यामुळे आमच्या कानावर तर ते काही पडलं नाही. कुठल्याही न्यूजपेपरला ही बातमीसुद्धा आलेली नाही की दीक्षाभूमीमध्ये सौंदर्यीकरण होणार आहे. तर त्यामुळे काय झालं की आम्ही संभ्रमातच होतो की ॲक्च्युली होतात काय. मग असं कळलं, इथे दिसायचे आम्हाला मोठे, आता तुम्ही इथे दिसताय तुम्हाला ढिगारे दिसत नाही मातीचे, पण एक महिन्याच्या अगोदर इथं खूप मोठी मोठी मातीचे ढिगारे होते. असंच एकाने सांगितलं की इथं काहीतरी अंडरग्राऊंड पार्किंग वगैरे होणार आहे, तर आम्ही काही लोक इथेच आलो, त्यांना विचारलं की इथं होतं काय, म्हणजे कोणाला पूर्णच पूर्ण ठिकाणी फिरलो, कुठेही मॅप नाही, कुठेही काय बनणार आहे, वास्तू कशी दिसणार आहे याचं काहीच नाही. सगळ्यांना वाटतं की दीक्षाभूमी ही जगामधली सुंदर आणि सुरेख अशी स्थळ व्हायला पाहिजे. कोणाला वाटतं की आपली अशीच राहायला पाहिजे, एकदम सुंदर व्हायला पाहिजे, वाटतं ना? मग त्याचा आराखडा काय आहे ते यांनी सांगायला पाहिजे होतं की इथे असं असं होणार आहे. ते काही मिळालं नाही. मे महिन्यामध्ये जेव्हा कळलं की इथं अंडरग्राऊंड पार्किंग होणार आहे, तर आम्ही काही जणं त्याचा फॉलोअप करायला गेलो, एन I टीच्या ऑफिसमध्ये गेलो. मग त्यांनी आम्हाला तो व्हिडिओ दाखवला. मला वाटते तो व्हिडिओ सगळ्यांनी बघितला असेल, जिथे दीक्षाभूमी खूप सुंदर दिसते आहे. आम्हालाही खूप अभिमान वाटेल की आमची दीक्षाभूमी अशीच व्हायला पाहिजे. पण तिथे जी एक गोष्ट आहे ती आहे अंडरग्राऊंड बांधकाम, अंडरग्राऊंड पार्किंग. जवळपास पावणे तीन एकरचा पट्टा अंडरग्राऊंड पार्किंगसाठी खोदून काढलेला आहे. आमचं असं म्हणणं होतं आणि सगळ्यांचंच आहे, इथे अंडरग्राऊंड पार्किंगची गरज नाही. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या दिवशी आमची बांधव इतकी म्हणजे कुठून कुठून येतात, डिमांड नाही केली. डिमांड असते इथं शौ शौचालय बांधा, थोडीशी आम्हाला फ्रेश होण्याचं काही असं बांधा, पण पार्किंगसाठी कोणी म्हटलं नाही. आणि दोन ते तीन किलोमीटर अंतरावर गाड्या थांबवल्या जातात, पायी पायी येतात. गावाकडची लोकं तर अक्षरशः रेल्वे स्टेशन, बस स्टेशनपासून पर्यंत पासून इथं पायी पायी येतात, कधी डिमांड नाही केली. मग इथे ही पार्किंग का? हा पहिला प्रश्न होता की इथं का पार्किंग करताय. दीक्षाभूमीचं गेट रात्री आठ वाजता नंतर बंद होतं. आठच्या नंतर इथं कोण कोण गाड्या पार्क करणार, कोणाच्या गाड्या राहणार?
म्हणजे जर असेल, आणि जर तुम्ही आता आजच्या दिवशी येऊन बघाल, आता तुम्ही लोक आलात म्हणून गाड्यांची गर्दी आहे, एरवी इथे तीस ते चाळीस मोठ्या गाड्या येतात आणि छोट्या छोट्या टू व्हीलर्स आहेत, त्याच्यासाठी भरपूर पार्किंग आहे. तिथं हजार दोन हजार टू व्हीलर्स राहतील आणि बससुद्धा तीस ते चाळीस बस इथं उभ्या राहू शकतात, अशी मोकळी जागा आहे. म्हणजे जेव्हा एरवी बाकीच्या दिवशी मग ही पार्किंग कोणासाठी बांधताय? तर आम्ही मे महिन्यात ह्या पूर्ण याला सुरू केलं. कसं असतं ना, नागपूरची मंडळी थोडीशी झोपली होती, आम्ही त्याच्यातले एक होतो, आम्ही नंतर जाग आली, पण देर आहे दुरुस्त आहे, म्हणजे उशिराही जाग आली पण आपण चुकीची घटना इथं होऊ देऊ नये. आता या पार्किंगचे धोके काय काय असतील, का आपण का विरोध करतोय, आपण का विरोध करायला पाहिजे? या पार्किंगमध्ये पावणे तीन एकरची पार्किंग आहे. तुम्ही बघितलं असेल पार्किंगमध्ये समजा लाईट गेली किंवा सिक्युरिटी नसेल तर इथं कुठलीही अनुचित घटना होऊ शकते, कुठली पण, आपण नाव नाही घेणार आता दीक्षाभूमीवर आहोत, कुठलीही अनुचित घटना होऊ शकते. तर आपण त्याच्यामध्ये सिक्युरिटी नाही राहणार, लाईटची व्यवस्था समजा नाही राहील, ते होऊ शकतं. आणि याचं जे छत बनणार आहे, आता या छत जे खाली पार्किंग असेल तर वरती ते स्लॅब टाकणार, या स्लॅबची जी किमान वय जे म्हणतो ना, किमान त्याची लाईफ ही आहे पन्नास वर्ष मॅक्सिमम. आता आपण बघतोय की जे रोज पेपर उघडून बघाल तर हा आज बनलेला पूल तुटला, ते बनलेली स्लॅब कोसळली, ते घर कोसळलं, म्हणजे गॅरंटी आपण देऊ शकत नाही की हे बांधकामामध्ये काही होणार नाही. आणि स्मारक समितीमध्ये जेव्हा सोळा जूनला एक छोटीशी मीटिंग त्यांनी बोलवली होती, कसं असतं ना की आपण जनरेटर जेव्हा चालू करतो तेव्हा त्यांनी मीटिंग घेतली, त्या मीटिंगमध्ये त्यांना तेच प्रश्न विचारले की इथं पार्किंग कशाला पाहिजे, त्यांनी काहीच बरोबर उत्तरं दिली नाही. या पार्किंगमध्ये त्यांना म्हटलं की याचा काय फायदा, ते म्हणाले दीक्षाभूमीवर जेव्हा धम्मचक्र प्रवर्तन दिन असेल त्या दिवशी इथे लोक, पाऊस आला, जसं आज पाऊस येईल तर आपण तिथं शेल्टर घेऊ, तिथं आपण आडोशाला उभं राहू. इमॅजिन करा आपल्या दीक्षाभूमीवर शंभर दोनशे लोक असतात का हो धम्मचक्र प्रवर्तन दिनाला? इतकी सारी लोक असतात. आणि जेव्हा आपण पाऊस पडतो तेव्हा आपण धावतो ना, आपण हे बघत नाही की कोण येत आहे काय येत आहे, आपण आडोसा गेला धावतो. त्यावेळेस जर त्याची कॅपॅसिटी दोन हजारांची असेल आणि त्याच्यात पाच हजार लोक गेले आणि दुखताना जर काही झालं, होऊ नये पण झालं, तर त्या त्याच्यासाठी काय काय म्हणजे त्याचं काय म्हणा, तर दीक्षाभूमी स्मारक समितीच्या सचिवांनी म्हटलं की असं काही झालं, कोणी तर मरण पावलं, तुमच्यापेक्षा जास्ती दुःख मला होईल.
आम्ही आमच्या बांधवांना म्हणजे आपण जेव्हा एखादी बांधकाम करतो, माझं घर जर बांधेल मी आणि तर त्या घराची जर छत पडणार असेल तर मी असं म्हणेल का की उद्या चालून या घरात माझा मुलगा मरण पावला तर मला खूप दुःख होईल, असं म्हणू शकतो आपण?
हां.
इथं येणारा प्रत्येक भीमसैनिक हा आपल्यासाठी तेवढाच इम्पॉर्टंट आहे जेवढा आपल्या घरचा आई, वडील, मुलगा, भाऊ. आम्हाला प्रत्येक भीमसैनिक तेवढाच इम्पॉर्टंट आहे जो बाबासाहेबांच्या नावाने इथं येतो, इथं श्रद्धेने येतो. कोणी त्याला इमं-, निमंत्रण आमंत्रण देत नाही, तो स्वतःहून येतो. या दीक्षाभूमीचं ऋण फेडायला येतो. इथं आल्यानंतर त्याला काहीच मिळत नाही, तो घेऊन जातो बाबासाहेबांची पुस्तकं, तो घेऊन जातो इथल्या मातीची एक स-, ऊर्जा घेऊन जातो. आणि कशासाठी घेऊन जातो की मी माझ्या घरी जाऊन सांगेल की बाबासाहेबांनी ज्या दीक्षाभूमी मला धम्मदीक्षा दिली, येणाऱ्या पिढीला तो सांगतो की बाबासाहेब तुमच्यासारखंच माझ्या मुलाला सुद्धा घडू दे. ही प्रेरणा घेऊन जायला इथे येतो. तर या प्रेरणाभूमीला आपण पार्किंग भूमी होऊ द्यायची का?
बिलकुल नाही.
आपला सगळा फक्त विरोध हाच आहे की इथं पार्किंग नको.
नाही, बिलकुल नाही पाहिजे.
आता ब-, खूप मोठे मोठे बांधकामं होतात, कधी एखाद्या बांधकामामध्ये चूक झाली तर ती चूक दुरुस्त करता येते की नाही?
बिलकुल करू शकते.
आपण करू शकतो ना, त्याचा विचार करू शकतो की ही चूक होते आहे, याच्याने असं असं खूप भयानक संकट होणार आहे, तर आपण ती चूक दुरुस्त करू शकतो.
हं, बिलकुल. बरोबर.
आणि त्या चूक दुरुस्तीसाठी आम्ही विनंती करतो आहे स्मारक समितीला, आम्ही कुठलाही कायदेशीर मार्ग अवलंबणार नाही, आम्ही कुठलाही आंदोलन करणार नाही. आम्हाला फक्त एवढंच स्मारक समितीने लिहून द्यावं की आज आम्ही इथे जे आहोत, जे हे बांधकाम करतो हे चुकलेलं आहे, याचा आम्ही रिवाईज करतो, हे काम पूर्ण बुजवून टाकतो आणि भविष्यामध्ये ही दीक्षाभूमीची अशीच मोकळी जागा आम्हाला पाहिजे.
हं, बिलकुल बिलकुल बिलकुल. बिलकुल बिलकुल बिलकुल.
आपली एवढीच मागणी आहे.
नाही, दीक्षाभूमी बिलकुल बिलकुल दीक्षाभूमी राहिलं पाहिजे. पार्किंग पार्किंग भूमी नको आहे.
तर म्हणून आपण इथे जे आलेलो आहोत, आपण इथं कुठलीही नारेबाजी करू नका.
बिलकुल बिलकुल. एकदम हं.
दीक्षाभूमीचं पावित्र्य आपण आजवर जपलेलं आहे.
इथून पुढे जपणार.
जेव्हापासून आम्ही लहानाचे मोठे झालो, बाहेरच्या ठिकाणी तुम्ही जाता, आया बहिणींनो जिथं भरपूर दिसत आहे मला, किती धक्के बसतात, किती काय काय कमेंट्स असतात, पण या दीक्षाभूमीच्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या तीन दिवसांमध्ये येणाऱ्या पब्लिकनी कधीतरी कोणाला धक्का मारला किंवा कधीतरी काही केलंय का?
बिलकुल
इतकी पावित्र्यता आपण या भूमीची जपलेली आहे. आजही आपण इथेच राहू. स्मारक समितीने आपल्याला साडे अकराची वेळ दिलेली आहे. आपलं फक्त एवढंच निवेदन त्यांना जाणार आहे, हा मॅप जो तुम्ही केलेला आहे तो मॅपमध्ये ह्या या त्रुटी आहेत, ही त्रुटी तुम्ही दुरुस्त करा आणि दुरुस्त होऊ शकतंय, ते बांधकाम बुजवल्या जाऊ शकतं. आणि भविष्यात सुद्धा या दीक्षाभूमीच्या खाली वरती कुठलंही बांधकाम होणार नाही अशी सुद्धा त्यांनी आम्हाला गॅरंटी द्यावी.
गॅरंटी बिलकुल. हं.
त्यांनी जर म्हटलं आम्ही आंदोलन करू कशासाठी, दीक्षाभूमीला बाजूच्या कुठल्याही जागा मिळवण्यासाठी, त्यांनी आम्हाला म्हणावं आपण आंदोलन करू, आपण त्या जागेसाठी प्रयत्न करू. पण आज आपण याच्यासाठी आलेलो आहे. त्यांनी आमचा हा जो आहे मुद्दा, बरेच बांधव इथून तिथून आलेले आहेत, म्हणजे त्यांचा मला अभिमान वाटतो की ज्यांना दीक्षाभूमीला बऱ्याच लोकांनी म्हटलं की मॅडम यांना बोलवा, आम्हाला त्यांना बोलवा. दादा, जेव्हा दीक्षाभूमीचं आमंत्रण असेल त्याचं आमंत्रण कोणाला द्यावं लागतं का?
नाही, बिलकुल नाही.
ज्यांना वाटतं ही माझी भूमी आहे त्यांनी ते ते लोक इथं आलेले आहेत.
बिलकुल बिलकुल. आमची मायभूमी आहे, धर्मभूमी आहे.
तर त्यामुळे आम्ही कोणाला बोलवलं नाही, आम्ही फक्त आव्हान केलं की बाबा रे हे असं असं होतं आहे, हे आपल्याला थांबवायचं आहे, कायदेशीर मार्गाने आपण थांबवू नाही, आपण समितीला रिक्वेस्ट करू. समितीने म्हटलं की हे काम रद्द होऊ शकतं, तर आपल्याला तेवढंच पाहिजे की भविष्यातही आणि आजही कुठेच इथं बांधकाम करू नका, याला स्तूपाला डेकोरेशन करा, हिरवळ करा, गार्डनिंग करा, पुस्तकांचे स्टॉल लावू द्या. कारण येणारी जी आता बॉम्बे आणि काही कन्नडा ओडिसावरून जे लोक येतात त्यांना पुस्तकच मिळत नाही, तर त्या इथे इंग्लिश पुस्तकांची स्टॉल्स लावू द्या. ते सगळं करा, जे जे बाबासाहेबांना अपेक्षित होतं ते ते सगळं इथे व्हायला पाहिजे आणि तेच आपण त्याच मागणीसाठी इथं आलेलो आहोत. आणि इथे बरीच लोकं आली आहेत, तर आपण इथं आंदोलनाच्या भूमिकेत नाही आहोत, आपण इथं शांततेनेच बसू, आपली मागणी या स्मारक समितीकडे रेटून धरू. स्मारक समितीने आम्हाला एक तारीख दिलेली होती एकोणतीस जूनला. स्मारक समितीने गपचूप गपचूप एक मीटिंग घेऊन टाकली. स्मारक समितीची बघा एकोणतीस जूनला म्हणजे परवा एक गपचूप मीटिंग घेऊन टाकली. कोणाकोणाला बोलवलं, याला त्याला बोलवलं. आम्हालाही म्हटलं की तुम्ही दोनच लोकं या. म्हटलं दोन कशाला सर, आमच्यासोबत एवढी बांधवड आहेत, आमची प्रत्येक गोष्ट लाईव्ह राहणार, पण मी त्याचं प्रतिनिधित्व करत नाही, आम्ही काही नेतृत्व करत नाही. हा कॉमन मॅन, तुमच्या आमच्यासारखी मी पण एक सामान्य आहे. तुम्ही जे बोलणार ते आमच्या जगामधल्या प्रत्येक बौद्ध बांधवापर्यंत व्हिडिओच्या मार्फत जाणार. म्हणून आम्ही तुमच्यासोबत, तुम्ही या जनतेसमोर तुम्ही सांगा की आपण इथं काय करणार आहोत आणि याचे तुम्ही एक्सप्लेनेशन द्या. कारण आम्ही गेल्या सोळा जूनपासून सगळ्यांना भेटतोय, सगळ्यांना विशेष विनंती करतोय की बाबा रे याच्यावर तुम्ही लक्ष द्या. आमची फक्त एकच मागणी, ह्या अंडरग्राऊंड बांधकाम जे पण आहे ते सगळं बंद करा. भविष्यामध्ये त्याच्यात भऱ्या भयानक दुर्घटना होऊ शकतात, त्याच्यावर तुम्ही लक्ष द्या. कालच्या पेपर म्हणजे त्यांनी सांगितलं की पुनर्विचार करतोय, पुनर्विचार नाही, आपल्याला याच्यावर एक तोडगा काढायचा आहे, तो तुम्ही रद्द करण्याची साठी पाय म्हणजे त्याची तुम्ही रद्द करण्याच्या दिशेने पाय म्हणजे उचला, आम्ही त्याचा फॉलोअप घेऊ.
की इथं रद्द होतंय की नाही, आणि जर रद्द झालं नाही तर परत आपण तुम्हाला आव्हान करू, है ना. तर तोपर्यंत आपण इथं शांततेने बसूया. जोपर्यंत आपल्याला समिती हे लेटर देणार नाही तोपर्यंत आपण इथून हटणार नाही. आणि जर असेल तर भंतेजींना विनंती करतोय की एखादा आपण इतक्या चांगल्या प्रसंगी सगळे पांढरे शुभ्र कपडे घालून आलेला आहात तर सगळ्यांनी इथं बसून वंदना किंवा आपण आपले धम्मपदाच्या गाथा जर म्हणत असू तर आपलाही वेळ जाईल. त्यानिमित्ताने आपण दीक्षाभूमीचं पावित्र्य पण जपू, है ना. असंच आहे.
आपल्याला त्यांना जाब विचारायचा आहे, त्यांचा फॉलोअप घेतलाच पाहिजे.
बिलकुल बिलकुल
समितीच्या जसं आपण टाइम काढून आलो आहे तसं समितीच्या लोकांचा पण फॉलोअप घेतला पाहिजे आपल्याला,
आपण आपण बघा, प्रशासनाला माझी विनंती, आमच्या सगळ्यांची विनंती राहील,
त्यांचा फॉलोअप घेतला पाहिजे.
बिलकुल.
इथे येणारा बांधव हा शांततेच्या मार्गानेच जाणार आहे, त्यामुळे त्यांना इथं आतमध्ये येऊ द्यावं. जर एकदा कदाचित कोणी गोंधळ घालणारा असेल तर आम्ही त्याला समजावून सांगू शकतो, है ना. तर असं विनाकारण इथं वाद चिघळू नये म्हणून सगळ्या येणाऱ्या लोकांना इथं येऊ द्या. साडे अकरा म्हणजे पावणे बारा झालेले आहेत. आपण समितीच्या लोकांना जे कोणी प्रतिनिधित्व करत आहे समितीच्याकडचे त्यांनी त्यांना इथं पाचारण करावं, त्यांनी इथं बोलवावं आणि आपल्या समक्ष सगळ्यांसमक्ष त्यांनी हे आपल्याला सांगावं की या
सांगा.
समिती समितीच्या मेंबर्सचा काही फॉलोअप घेत आहे का आपण?
त्यावर यांची भूमिका आता सध्या काय.
समितीच्या मेंबर्सचा काही फॉलोअप घेत आहे का आपण? येत आहे की नाही येत आहे?
येणार येणार
येणार काही कोण घेत आहे फॉलोअप?
येणार बोलले ते.
बोलले आपल्याला येणार.
नाही नाही येणार आहे, पण फॉलोअप कोण घेत आहे आणि कोण कोण येत आहे? अध्यक्ष येत आहे, उपाध्यक्ष येत आहे, सचिव येत आहेत, कोण येत आहे? नंतर ते म्हणतील आम्ही सभासद आहोत, आमच्या हातात पॉवर नाही. सचिव येत आहेत की अध्यक्ष येत आहेत, कोण येत आहेत? सभासद म्हणतील आम्ही डिसिजन नाही घेतला, मला आम्हाला काही माहित नाही याच्याबद्दल, आम्ही बोलणार कोणासोबत?
नाही, बिलकुल बिलकुल
जो जो राजा आहे राजासोबत बोलू ना आम्ही.
हा, पोलीस प्रशासनाला
प्रजा म्हणेल आम्हाला माहित नाही, आम्ही फक्त
बिलकुल बिलकुल. हाँ बिलकुल.
पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की त्यांनी कृपया संपूर्ण गावखेड्यामधून येणाऱ्या जनतेला दीक्षाभूमीच्या परिसरामध्ये दीक्षाभूमीचं वंदन करण्यासाठी येऊ द्यावं.
पुढे आम्ही त्याच्यात सामील होतो फक्त.
आमचा हा जो लढा आहे, आमची एकच मागणी आहे की फक्त तुम्ही अंडरग्राऊंड पार्किंगचा विचार करावा आणि आजच जनतेच्या समोर सांगावा की हे काम जे आहे अंडरग्राऊंड पार्किंगचं ते आम्ही बंद करत आहोत. आमची जनता शांततेने तुमचं म्हणणं ऐकून घेणार आहे, परंतु तुम्ही आमचा आवाज बंद करू नका. आमच्या येणाऱ्या जनतेला कृपा करून दीक्षाभूमीच्या परिसरामध्ये येऊ द्यावं अशी मी विनंती करतो प्रशासनाला आणि स्मारक समितीच्या सर्व सभासदांना. कारण परवा एकोणतीस तारखेला तुम्ही आश्वासन दिलं होतं की बा आम्ही जे काही आहे दीक्षाभूमीचं जो अंडरग्राऊंडचं बांधकाम त्याचा पुनर्विचार करत आहोत. तुम्ही पेपरमध्ये देखील दिलेला आहे. त्याच्यामुळे आमची जनता ही शांततेनं तुमचं म्हणणं ऐकण्यासाठी तुम्ही पॉझिटिव्ह जर ऐकला तर ह्याच ठिकाणी आम्ही तुमचा स्वागत आणि सत्कार देखील करणार आहोत. पण आमच्या लोकांना कृपा करून अडवू नका. आमचा हा लढा आहे, आमची जी मागणी आहे शांततेच्या मार्गाने मागणी आहे. त्याच्यामुळे इथं दीक्षाभूमीवर कोणीही क्रांती करण्यासाठी आलेले नाही बंधूंनो. हे आपलं घरचं, हे घरची चर्चा आहे. ह्या चर्चेला तुम्ही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स द्यावा. घ्या ताई. हा, कृपया पोलिसांनी आमच्या जनतेला येऊ द्यावं परिसरामध्ये.
आपण दीक्षाभूमीसमोर काय मांडणी करणार आहोत हे आपल्यासमोर राज रक्षित सांगणार, कारण हा देवांपासून काही जण जण जे आहेत ते अगदी सुरुवातीपासून या आपल्या चर्चेमध्ये आहात आहेत आणि तो आपल्याला बरोबर सांगेल.
सर्वांना जय भीम.